नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ बनायचा मुद्दा असा आहे की छत्रपती संभाजीनगर टू जालना असं आपलं भाडं आहे मित्रांनो. तर आपण आता भाडं घेऊन आता जालन्याकडे आपण रवाना झालेलो आहोत मित्रांनो. तर बघू शकतो मित्रांनो, आपण आता सध्या आपला प्रवास सुरू आहे छत्रपती संभाजीनगर ते जालना असा प्रवास आहे. तर मित्रांनो, आपण आता सध्या आहोत शेंद्रा एम I D C या ठिकाणी मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, आपला प्रवास आहे छत्रपती संभाजीनगर ते जालना असा प्रवास आहे आणि आपण आता सध्या शेंद्रा एम I D C या ठिकाणी आहोत मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, आपण Shendra M I D C. तर बघू शकता मित्रांनो, आपण आता सध्या शेकट्यामध्ये आहोत मित्रांनो आणि आपण आता इथं चहा पिण्यासाठी थांबलो होतो. तर बघू शकता मित्रांनो, आपण शेकटा एक खेडेगाव आहे आणि आपण या ठिकाणी थांबलो होतो चहा पिण्यासाठी. तर बघू शकता मित्रांनो, आपण आता सध्या आहोत शेकटा या ठिकाणी. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी चहा पिण्यासाठी थांबलो होतो आणि आपला जालन्याकडे आपण निघालो आहोत मित्रांनो. तर आपलं भाडं होतं छत्रपती संभाजीनगरहून जालन्याकडे. तर आपण आता भाडं घेऊन आता जालन्याकडे रवाना झालेलो आहोत मित्रांनो. चला तर मित्रांनो, आपण आता जालन्याकडे निघालो आहोत आपण इकडे आणि आपला प्रवास आता छत्रपती संभाजीनगर ते जालना असा प्रवास आहे आणि आपण आता डिझेल भरण्यासाठी बदनापूर पेट्रोल पंप या ठिकाणी थांबलेलो आहोत मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो आपण. तर मित्रांनो, आपण आता सध्या पोहोचलो आहोत बदनापूर या ठिकाणी. तर बघू शकता मित्रांनो, मी आपल्याला दाखवतो बदनापूर या ठिकाणी मित्रांनो. आणि आपला प्रवास चालू आहे बदनापूरपासून ते जालना असा प्रवास आहे. तर बघू शकता मित्रांनो, आपण सध्या बदनापूर तालुक्यामध्ये आहोत मित्रांनो. बघू शकता आपण. सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि आपला प्रवास सुरू आहे छत्रपती संभाजीनगर ते जालना असा प्रवास सुरू आहे. आणि बघू शकता मित्रांनो, आपण बदनापूरची मार्केट आहे. बघू शकता आपण, ही आहे बदनापूरची मार्केट. आणि इकडे मस्जिद बघू शकता मित्रांनो आपण, मस्जिद आहे. आणि बदनापूर तालुका आहे हा. चला तर मित्रांनो, आपण आता इनडायरेक्टली आता आपण जालन्यामध्ये भेटू.
आता फायनली आपण आता जालना शहरामध्ये आपण पोहोचलेलो आहोत मित्रांनो. आणि आपलं भाडं होतं जालनामध्ये, तर आपण आता इकडं भाडं घेऊन जालन्यामध्ये पोहोचलेलो आहोत मित्रांनो. तर आपण ब- बघू शकता मित्रांनो, सध्या आपण आता जालना शहरामध्ये पोहोचलेलो आहोत. अ, बघू शकता मित्रांनो, आपण सिंधी मार्केट या ठिकाणी आपण, तर आमचे जे पाहुणे होते ते आम्हाला भेटण्यासाठी इकडे येणार आहे. तर आम्ही आता सध्या जालना बसस्टँड या ठिकाणी त्यांची वाट बघत थांबलेलो आहोत. तर अ, बघू शकता मित्रांनो, आपण अ, जालना बसस्टँड आहे हे आणि सध्या आपण आता जालना बसस्टँड या ठिकाणी आपण अ, थांबलेलो आहोत मित्रांनो. तर आपण बघू शकता मित्रांनो जालना बसस्टँड. तर अ, मित्रांनो बघू शकता आपण आता सध्या आपण जालना बसस्टँडवर आहोत आणि आपण बघत आहात जालना बसस्टँड. तर अ, बघा मित्रांनो, आपण जालना बसस्टँड या ठिकाणी आहोत मित्रांनो.